ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत तर्कबुद्धीबद्दल. म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात, विचारात तिचं नेमकं स्थान काय आहे. श्रीमाताजींनी श्री अरविंदांच्या विचारांच्या आधारावर तर्कबुद्धीचं कार्य आणि सामर्थ्य यामध्ये काही खूप इंटरेस्टिंग गोष्टी सांगितल्या आहेत. तर आज आपण जरा त्याचाच गाभा समजून घेऊया. खास करून आपल्या आतल्या जगात, म्हणजे आपल्या मनात, भावनांमध्ये ती कशी काम करते हे बघू. चला तर मग जरा खोलवर शिरूया या विचारात.
हो, नक्कीच. आणि श्रीअरविंद काय म्हणतात माहितीये, सामान्य मानवी जीवनात ना तर्कबुद्धीचे एक खूप महत्वाचं, पण आपण ज्याकडे सहसा लक्ष देत नाही असं काम आहे.
अच्छा, काय आहे ते?
ते म्हणजे आपल्या प्राणिक म्हणजे व्हायटल आणि मानसिक म्हणजे मेंटल क्रियांचं नियंत्रण करणं, त्यांचं नियमन करणं.
प्राणिक आणि मानसिक क्रियांचं नियंत्रण म्हणजे आपल्या आत जे काही चाललेलं असतं त्याला आवर घालणं, असं काही सत.
अगदी अगदी तसंच. विचार करा ना, जेव्हा मनात खूप भावना दाटून येतात, राग असेल, भीती असेल किंवा एखादी तीव्र इच्छा, तेव्हा सगळा समतोल जातो नाही का?
हो, बरोबर, गोंधळ उडतो एक प्रकारचा.
अशा वेळी मग तर्कबुद्धी पुढे येते. ती काय करते? परिस्थितीचं विश्लेषण करते. या भावना का आल्या, त्यामागचं कारण काय हे शोधते आणि मग एक प्रकारची शिस्त, एक सुव्यवस्था आणायचा प्रयत्न करते.
म्हणजे ती आपल्या भावनांना, विचारांना एका चौकटीत बसवते.
हो, बरोबर. त्यांना दिशा देते. हे तिचे एक खूप मूलभूत, पायाभूत काम आहे असं श्रीअरविंद म्हणतात.
वा, म्हणजे तर्कबुद्धी आपल्या आतल्या जगाची एक प्रकारे व्यवस्थापक झाली म्हणायची. पण हे फक्त भावनांपुरतं आहे की विचारांच्या बाबतीत पण ती असंच काम करते? कारण कधीकधी आपले विचारच एकमेकांना छेद देतात.
अगदी बरोबर प्रश्न विचारलात. विचारांच्या बाबतीतही तिचं काम तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे असं बघा ना, समजा आपल्या डोक्यात दोन वेगवेगळ्या कल्पना आल्या, त्या एकमेकींना पूरक आहेत की त्या एकमेकींच्या विरोधात आहेत, किंवा आपण दोन सिद्धांत मानतो ते तार्किकदृष्ट्या एकत्र येऊ शकतात का हे तपासणं, त्यातला विरोधाभास ओळखणं आणि आपल्या सगळ्या विचारांमध्ये एक सुसूत्रता आणणं हे काम तर्कबुद्धी करते.
अच्छा, म्हणजे विचारांच्या जंजाळातून ती मार्ग काढायला मदत करते.
अगदी, वैचारिक स्पष्टता आणते.
आणि तुम्ही सुरुवातीला आवेगांचा उल्लेख केला होता, म्हणजे ज्या एकदम तीव्र इच्छा येतात किंवा काहीतरी करण्याची उर्मी येते, त्यांचं काय?
हो, तेही महत्वाचं आहे.
आवेग किंवा इच्छा यांचं मूल्यमापन करणं हे सुद्धा तर्कबुद्धीच्या कामाचाच एक भाग आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे एखादा आवेग आला किंवा एखादी इच्छा झाली तर ती योग्य आहे की अयोग्य, आपल्या एकूण विचारसरणीशी, मूल्यांशी ती जुळते का, त्यातून काही भलतं संकट तर येणार नाही ना, किंवा एखादी इच्छा अगदी किरकोळ असेल, ठीक आहे, चालवून घेण्यासारखी आहे, त्याने फार काही बिघडणार नाही, हा जो विवेक आहे ना, तो तर्कबुद्धी करते.
अच्छा, म्हणजे कृती करण्याआधी ती आपल्याला थांबवते, विचार करायला लावते.
बरोबर. परिणामांचा अंदाज घ्यायला शिकवते. हे मूल्यमापन आणि निर्णय घेण्याची क्षमता हेच श्री अरविंदांच्या मते तर्कबुद्धीचं खरं कार्यक्षेत्र आहे.
हे ऐकून खरंच असं वाटतंय की आपण तर्कबुद्धीला फक्त बाहेरच्या समस्या सोडवणारं एक साधन समजतो, पण तिचं खरं मोठं काम तर आपल्या आतल्या जगात सुव्यवस्था राखणं आहे. ही तिची छुपी ताकद आहे म्हणायची.
श्रीअरविंद हेच सांगतात, हेच तिचं खरं काम आहे. आपल्या भावना, विचार, आवेग या सगळ्यांना ताब्यात ठेवणं, त्यांचं योग्य मूल्यमापन करणं आणि आपल्या आतल्या जगात आणि पर्यायाने आपल्या वागण्यात एक प्रकारचा समतोल, एक सुसंगती आणणं. ही क्षमता म्हणजे काही फक्त बौद्धिक खेळ नाहीये, ते आपल्या जगण्याचा एक महत्वाचा आधार आहे. अर्थात हे नेहमीच सोपं नसतं बरं का.
हो, ते तर आहेच.
भावना किंवा आवेग इतके प्रबळ असतात कधीकधी की ते तर्कबुद्धीला बाजूला सारतात. पण तरीही ही क्षमता हळूहळू विकसित करणं महत्वाचं आहे.
तर आपण असं म्हणू शकतो की तर्कबुद्धी ही आपल्या आतल्या जगाची एक नियंत्रक आहे, एक मार्गदर्शक आहे.
हो.
ती आपल्याला भावनांच्या, विचारांच्या कल्लोळातून नीटपणे वाट काढायला मदत करते.
अगदी बरोबर. ती आपल्याला स्वतःला अधिक चांगलं ओळखायला मदत करते आणि आपल्या प्रत्येक कृतीमागे अधिक सजगता आणायला मदत करते.
आणि जाता जाता एक विचार आला मनात, जर तर्कबुद्धीचं इतकं महत्वाचं काम आपलं आतलं जग सांभाळणं आहे, तर आपण रोजच्या जगण्यात बाहेरच्या जगातली आव्हानं पेलायला जितका जोर लावतो तितका किंबहुना त्याहून जास्त जाणीवपूर्वक प्रयत्न आपल्या आतल्या या व्यवस्थेसाठी करतो का? यावर खरंच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.